मनसेचा निशिकांत दुबे यांना इशारा, डुबो डुबो के मारेंगे आशयाचे पोस्टर ठाण्यात झळकले. महाराष्ट्रामध्ये सध्या मराठी हिंदी भाषेवरून सुरू असलेला वाद चांगलाच चिघळला आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी ठाणे शहरात भाजप खासदार निशिकांत दुबे यांच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मनसेने थेट डुबो डुबो के मारेंगे या आशयाचे मोठे पोस्टर लावले आहे. या पोस्टरमध्ये दुबे यांना समुद्रात बुडवताना दाखवण्यात आले असून त्यावर दुबे दुबेकर मारेंगे महाराष्ट्र आओ असा मजकूर आहे. या होर्डिंगचं आयोजन मनसेचे स्थानिक पदाधिकारी स्वप्नील महेंद्रकर यांनी केले आहे, ज्यावर दिनकर फुलसुंदर यांचेही नाव नमूद आहे. काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एका सभेत डुबो डुबो के मारेंगे असा इशारा दिला होता. याच वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर हे पोस्टर लावण्यात आले आहे. या वादाची सुरुवात निशिकांत दुबे यांच्या एका वक्तव्यामुळे झाली. काही दिवसांपूर्वी त्यांनी मराठी लोकांना पटक पटक के मारेंगे असे भाषाविषयक वक्तव्य केले होते, ज्यामुळे राज्यभरात तीव्र संताप व्यक्त झाला होता. अनेक मराठी महिला खासदारांनी संसद भवनाबाहेर त्यांना जाब विचारला होता. त्यानंतर दुबे यांनी जय महाराष्ट्र अशी घोषणा करत आपली भूमिका सौम्य करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी मनसेच्या कार्यकर्त्यांनी उत्तर भारतीय व्यक्तींवर हल्लेही केले होते, ज्यात मारहाणीच्या घटनाही घडल्या. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देत मराठी न बोलणाऱ्यांवर हिंसा स्वीकारार्ह नाही असे म्हटले आहे. तसेच 24 जुलै रोजी मनसे कार्यकर्त्यांनी मराठी साईनबोर्डच्या मागणीसाठी ठाणे व पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद महामार्गावरील काही हॉटेल्समधून गुजराती भाषेतील फलक हटवले होते. पालघर हा गुजरातच्या सीमेवर असलेला जिल्हा आहे. राज्यातील प्राथमिक शाळांमध्ये हिंदी बंधनकारक करण्याच्या मुद्द्यावरून हा संपूर्ण वाद पेटला आहे. राज ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांचे समर्थन करत माझ्या सैनिकांवर मला अभिमान आहे असे स्पष्टपणे म्हटले आहे.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.